मित्रांनो नमस्कार. सणासुदीचा हंगाम तोंडावर येऊन ठेपलेला आहे आणि केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी तीन मोठ्या भेटवस्तू देण्याच्या तयारीमध्ये आहे. मध्यमवर्गीयांना कर सवलती आणि नवीन gst दर लागू झाल्यानंतर आता सरकारी कर्मचाऱ्यांची वेळ आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांची यंदाची दिवाळी तर खासच ठरणार आहे. कोणत्या आहेत त्या तीन गोष्टी, आता आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. केंद्र सरकार लवकरच आठवा वेतन आयोग स्थापन करणार आहे. सातवा वेतन आयोग दोन हजार सोळामध्ये लागू झाला होता आणि आता दहा वर्षाचा कालावधीसुद्धा पूर्ण होत आहे. नियमानुसार नवीन आयोग हा एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्यासाठी एक पॉईंट पाच ते दोन वर्ष आधी स्थापित होणे अपेक्षित आहे. येत्या ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये सरकार संदर्भ अटी म्हणजे टी ओ आर जाहीर करून आयोगाची अधिकृत घोषणा करू शकते. यामुळे कर्मचाऱ्यांचा मूळ पगार वाढण्याची शक्यता आहे, ज्याचा फायदा लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. नंबर दोनचा मुद्दा आहे, सध्या कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळत आहे. All India Consumer Price of इंडेक्सनुसार जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीससाठी da हा अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत जाण्याची शक्यता आहे. सरकार दिवाळीपूर्वी तीन टक्के da वाढवण्याची घोषणा करू शकते. यामुळे कर्म
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.